पंढरपूर महाड रस्त्याच्या रस्ता रुंदीकरणासाठी रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या शेकडो झाडांची कत्तल केली गेली असून नॅशनल हायवे अथॉरिटी म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हे काम करत आहे. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा भोर येथून वेनवडी गावाकडे जाणाऱ्या महाड रस्त्यावर अनेक झाडे तोडली गेली असून त्या पुढीलही झाडे तोडली जाणार आहेत असे तेथील तेथील लोक सांगतात. परंतु यावर भोरवासीय आणि अनेक पर्यावरणवास पर्यावरणप्रेमींनी नाराजी व्यक्त केली असून काही झाडे वाचवता आली असती का किंवा दुसरीकडे ती पुनर्रोपित करता आली असती का, असा प्रश्न आता लोक विचारत आहेत. जेणेकरून काही झाडे तरी वाचली असती, परंतु तसे न करता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सर्रास सर्व झाडांची कत्तल केली असून त्याचे ढीगच्या ढीग रस्त्याच्या कडेला लाग लावलेले आहेत.